तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग आपला असा असणार आहे की मी आता चाललोय रात्री पालघरला. बघू शकता ट्रेनमध्ये कोण नाही, अचानक मध्ये निघावं लागलंय. ऍक्च्युली मी ज्या NGO मध्ये काम करतो आणि तुम्हाला जी शाळा माहिती आहे त्या शाळेची उद्या पिकनिक आहे आणि मुंबई दर्शन करवणार आहे आम्ही सगळ्यांना. तर आम्ही ऍक्च्युली मी गोरेगाववरूनच बसणार होतो गाडीमध्ये, त्यांनी बस केलं. तर पण असं अचानक मध्ये झालं की मला मॅमचा फोन आला. आमच्या मॅम बोलले की अगं तुला पालघरला यावं लागेल आणि then मग तुला पालघरवरनं विक्रमगड, विक्रमगडवरनं मग तुला पोरांना घेऊन जावं लागेल. तर मग त्यासाठी मी अचानक मध्ये एकदम फास्ट फास्ट रपारप तयारी केली, कसा बसा निघालो. आणि आज गेस करा आपल्यावर कोण आहे, तर आज आपल्यावर आहे मानसी. सो मी मानसीला पण घेऊन चाललोय आपल्या शाळेच्या पिकनिकला, कारण की एक सपोर्ट असावा ना, कारण म्हणून मी मानसीला घेऊन चाललोय. तर आता बघूया, आता जस्ट ट्रेन निघाली आणि ही ट्रेन बघू शकता एकदम मस्त जुन्या काळातली ट्रेन आपली. तर मित्रांनो हा व्हिडिओ आता कंटिन्यू राहा. आणि आता विरारमध्ये येताना माझी लय हालत झाली, तर मी ब्लॉग नव्हता सुरुवात केला, पण आता मी ब्लॉग सुरू केला. तर भेटूया आपण नेक्स्ट डे. उद्या पूर्ण पिकनिकचा तुम्हाला ब्लॉग दिसण्यात येईल. आणि पोरं बघा आपले कसे एन्जॉय करतात आणि काय करतात. तर भेटूया आपण. मोमोज खाते ते कसा आज वाटला तिला प्रवास, थोबड्यावरूनच समजेल तुम्हाला की तिची हालत काय झाली. विचार कसा मी डेली कसा करत असेल प्रवास, आमचा डेली अपडाऊन आहे. तुमचं काय आहे, बिझनेसमॅन लोक बाबा. ही ट्रेन तुम्हाला माहिती आहे का, आठवते का तुम्हाला ही अशी ट्रेन? ही ट्रेन म्हणजे खूप एकदम जुन्या काळातली ट्रेन बघू शकता. मी म्हणजे एकदम लहान होतो ना, लहान जेव्हा मला मम्मी पप्पा घेऊन फिरायचे तेव्हा मी अशा ट्रेनमध्ये फिरायचो. हे बघा, हे हँडल्स वगैरे. आणि आता कसं सगळं अपग्रेड व्हर्जन आहे ना, हे पंखे बिंखे मस्त. ही जुनी ट्रेन होती, आताच्या काळात एकदम अपग्रेड व्हर्जन. तर ही ट्रेन मला आज भेटलं म्हणजे मी आता 28 वर्षाचा झालो, मी प्रवास कधी केलेला माहिती आहे वा, त्याच्यानंतर आज करतोय तर एकदम. आणि या ट्रेन लई घाण आहेत ऍक्च्युली, घाण ठेवलं पब्लिकने. हे बघा इथे सगळं कचरा बिचरा आहे. आणि हे बघा, हे लोक असे लोक असतात ना जे ट्रेन मध्ये खातात पितात, ते लोक घाण करतात.
मी तुला एक क्वेश्चन करते. बेट लावूया आपण.
कसले
नाही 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 बोलायचं.
म्हणजे?
नो नाही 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 बोलायचं असं ना, असं पण नाही बोलायचं किंवा ना ना असं नाही बोलायचं.
अरे कहना क्या चाहते हो?
ना वर्ड. ओके, पक्का ना?
म्हणजे नो नाही पाहिजे शब्दात, काय कुठल्याच गोष्टीला.
नाही नाही बोलायचं. हा, नाही नाही बोलायचं.
ठीक आहे.
ऐक आता, आपल्याला जर आपण चर्चगेटला जातो आणि मग चर्चगेटवरून आपल्याला राईट साईडला मरीन लाईन्स आणि लेफ्ट साईडला हे आहे. आपल्याला मरीन लाईन्सला जायचंय.
म्हणजे आपल्याला मरीन लाईन्सला जायचं आहे. मरीन लाईन्स राईट साईडला आहे.
मग आपण काय घेणार, राईट या लेफ्ट?
राईटच घेणार.
आणि मग त्याच्यानंतर परत आपण पुढे येऊन आपल्याला चर्चगेटला शॉपिंगला जायचं. मग आपण लेफ्ट घेणार का राईट घेणार?
लेफ्ट घेणार.
ओके. तू हा गेम खेळलाय? नाही बोलला, 500 रुपये दे.
हा, आता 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 अजून विचार, अजून विचार. तर गाईज, फायनली आपण पालघरला पोहोचलोय आणि बघू शकता पालघर फुल सामसूम आहे. आता आम्ही लोक पोहोचलोय. मानसीचा ब्लॉग वेगळा चालू आहे, माझा ब्लॉग वेगळा चालू आहे. तर आता आपण पोहोचलोय जस्ट.
आपला ब्लॉग आहे तो आमच्या दोघांच्या चॅनलवर येणार आहे, जे आमच्या दोघांचं चॅनल आहे. सो तुम्ही नक्की बघा आणि जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका त्या चॅनलला.
आणि एक माझा पर्सनल ब्लॉग येणार आहे. <laughs> आम्ही दोन दोन युट्यूब चॅनल चालवतो, एक मानसी Aakash Salunkhe आणि एक Aakash Salunkhe vlogs. तर फॉलो करा. तर काय, आपण निघालोय सकाळी, बघू शकता. आणि हे धुकं बघा रोडवरती किती, बाप रे. सकाळी तर विचारूच नका, एवढी हालत झालेली. आणि आपली पोरं मस्त नाचतायत, एन्जॉय करतायत, फुल झिंग झिंग झिंगाट, झिंग झिंग झिंगाट. तर 2.5 तासाच्या प्रवासानंतर आपण आता पोहोचलोय गेटवे ऑफ इंडियाला. आणि हे आपल्या चॅनलमध्ये आज यांची झलक दिसले. हे खूप फेमस आहे कलाकार पालघर साईडचे, अलीबाबा नाव आहे यांचं. आणि हे आपले पोरं बघा कशी मस्त शिस्त, एकदम पद्धतशीर लाईनीमध्ये चाललेत. आणि हे आपल्या ग्रुपमध्ये आता फोटो काढू. त्यानंतर ह्या लोकांनी वापस लाईन लावली. आपले प्रिन्सिपल आणि सगळे शिक्षक आहेत, तर ते प्रिन्सिपल सर आपले घेऊन चाललेत पोरांना लाईनीत, सगळं दाखवणार आहे. ॲक्च्युली हे गावाकडचे आहेत ना, मग ह्या लोकांना असे मुंबई दर्शन वगैरे खूप मस्त वाटतं. तर तुम्ही बघू शकता, एकदम मस्त पद्धतशीर लाईनीत चाललेत. आपल्या मॅम बघा, सगळ्यांना पद्धतशीर लाईनमध्ये घेऊन.
कार्यक्रमाचे दोन भाग आहेत. पहिला भाग इतकेच होणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे.
काहीच आम्ही आता आलोय नेहरू तारांगणमध्ये, बघू शकता तुम्ही लोक. हे सगळं व्ह्यू आहे इकडे. आता इथे पोरांचं लेक्चर होणार आणि हे सगळं आपण इथे वेट करू शकतो आपलं, म्हणजे आपलं सूर्यावर किती वजन आहे, ह्याच्या अर्थवरती किती आहे, ते सगळं वजन वगैरे करू शकतो. म्हणून पोरं सगळे बसलेत आता आणि सगळं झाल्याच्या नंतर मग बघू आता.
मी चेक करून आले.
हे अर्थचं हे दाखवलं, बघू शकतो. तर बघू आता त्या हिशोबाने आम्ही आता सगळं चेक करतो. Then मानसिक आता वजन गेलं चेक करा. किती आहे मानसी?
42.
मी आता ह्याच्यावर चंद्रावर बघतो किती वजन दाखवतोय माझा.
How much?
वाव, किती भारी वाटतंय ना.
12.1 बघू शकतो, मस्त.
किती
मार्स
मी ज्युपिटर मध्ये वजन करते.
आणि ज्युपिटर.
हा,
14 किलो वजन आहे माझं.
म्हणजे स्कूटी आहे, ज्युपिटर म्हणजे गुरु. का इथे वेगळं वजन आहे?
हा, मग वेगळंच असणार.
ज्युपिटरचं वजन 100. मला वाटलं की माझं वजन दाखवतात ते.
तुझं तिकडे वजन किती असणार त्या प्लॅनेटवर असं आहे.
अच्छा, ह्या प्लॅनेटवर माझं एवढं वजन आहे.
हा,
पृथ्वीवर बरोबर
पृथ्वीवर आणि सूर्यावर किती आहे? सूर्यावर बघतोय आता मी. बापरे मानसी,
किती घामच.
1986.
माझं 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 का चप्पल घालून कोण वेट करत रे?
आणि ह्याच्यात वेट बघतोय किती,
ए, पृथ्वीवर सेम वजन येतं.
71 किलो आहे पृथ्वीवर.
किती वजन आहे पृथ्वीवर तुझं?
71.
माझा ब्लॉग घे ना मागे उभे ते ना. तुमचं सूर्यावर वजन किती माहिती किती आहे?
सूर्यावर तुमचं वजन किती? बापरे, माझ्यापेक्षा जास्त आहे, 2000.
ओके, तुम्ही सूर्यावर नाही राहू शकत मॅडम. नाही राहू शकत.
आता जरा लक्ष द्या. प्रेक्षकांना विनंती आहे, या हॉलमध्ये प्रोजेक्टर स्क्रीन आहे, त्याच्या समोर शाळेतली मुलं येऊन बसली आहेत, त्यांच्या पाठीवर उभे राहावे.
तर आता शो चालू झाला.
शक्य तर आपण आता बसू शकता. आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. कार्यक्रमाचा पहिला भाग इथेच होणार आहे, त्यानंतर सांगितल्याकरता धन्यवाद.
1244. थांब ना, मंगळ मंगळ आधीच मंगळ
किती आहे?
मंगळ जो आपल्या ऑलरेडी मागेच आहे. आयुष्याच्या पाठी अयो, लाईटच बंद केली.
केलं तर मार्च मध्ये केलेलंच तू इथं वजन.
काय तिथे ऑलरेडी आमच्या पाठी मंगळ लागलाय, दाखव. तर तुम्ही ह्याच्यावर
आमच्या आयुष्यातच मंगळ आहे. चल पटकन चल.
फक्त 14
इथे ग्रॅव्हिटी कमी आहे ना.
म्हणून तो पनवती आहे.
सो गाईज, हे आहे चंद्र
चंद्र विराट दृश्य
स्पेस.
वरचं दाखवते.
हो, वर्ल्ड टाइम. ही आपल्या शाळेत.
तर मित्रांनो, आता आलो, आपला दिवस संपायला आला आणि आता आलो आपण राणीच्या बागेमध्ये. बघू शकतो ही राणीची बाग आणि तिथं आपली पोरं चाललेत सगळी. मी मुंबईमध्ये 28 वर्ष राहून राणीच्या बागेत पहिल्यांदा आलो. विचार करा, म्हणजे आपल्याला एवढं मला कधी टाईमच भेटला नाही की मी राणीची बाग फिरेन किंवा काय. म्हणजे बघा, माझं नशीब बघा, आज राणीची बाग फिरा भेटते मला. चला, पहिल्यांदा मी बघणार आहे राणीची बाग आणि ह्याच्यात कुठले कुठले प्राणी जे जे बघितले ते खरं आहे की नाही ते पण बघणार आहे मी आता. तर चला भेटूया आता आपण पुढे, कंटिन्यू राहा मित्रांनो. आज दाखवतो तुम्हाला आपली सहल कशी होते आणि कशी नाही ते. तर राहूया आता कंटिन्यू आणि आतमध्ये बघूया कुठले कुठले प्राणी दिसतात. मला तर मी बब्बर शेर बघायचा भाई. असं तर मी लाईव्ह बघितलं आहे वाघ. आमच्या आरे कॉलनीमध्ये पहिले यायचे खूप वाघ पट्टे बिट्टेवाले, पण आता बिबटेच येतात फक्त. आमच्या नशिबात बिबटेच आहेत. बिबटे आहेत, डुक्कर आहे, हरणं आहेत, ते तर सगळं आपलं घरीच बघायला भेटतं. तर बघूया आता. Bye bye. Mansi पण ब्लॉक करते तिथे.
असं केलं ना फाटतं. गाईज, मी हे जेव्हा लहानपणी आलेली, हे असं काहीच नव्हतं इथे. तर आता खूप सारं डेव्हलप झालंय. हा गेट, हे जाळ्या जाळ्या, खूप छान असं प्रोटेक्शन प्राण्यांसाठी पण खूप छान सगळं केलं असेल. बा, हे बघ, हे तू काढून घे. हे बघ, इथे बघ.
राणीच्या बागेत सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे आपले महाराज दिसले तिथे आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण चाललोय पेंग्विन बघायला. तर मी आता पहिल्यांदा पेंग्विन बघणार आहे.
पहिले मला बघा, मी पण पेंग्विन आहे.
ही माझी पेंग्विन आहे आणि ओरिजिनल पेंग्विन आतमध्ये. तर आता मी चाललोय पेंग्विन बघायला. पेंग्विन वगैरे बघून झाल्याच्या नंतर आम्ही जाणार हिप्पो.
अरे, हा पक्षी होता जो पाण्यात होता.
हा, हिप्पो आणि हे ते सगळं बघणार आहे. तर दाखवतो मी तुम्हाला कसे आहेत पेंग्विन. पहिल्यांदा लाईव्ह बघणार आहे आपण.
हॅम्बोल्ट पेंग्विन कक्ष.
हॅम्बोल्ट पेंग्विन कक्ष. तर ही बघा, ही रिअल पेंग्विन, ही माझी रिअल पेंग्विन आहे, नाही सॉरी, डुप्लिकेट पेंग्विन ही वाली. आणि हे बघा ओरिजिनल पेंग्विन. कडक आहे ना, हागला. पाण्यात या पेंग्विन. ते बघा, पेंग्विनसाठी शिसो पण ठेवलाय आणि ते दोघं खेळत आहेत. हो, ए चले penguin, ही बघा, ही डुप्लिकेट penguin.
मेरे को जानता नहीं है।
तर गाईज आम्ही बघितलं आता penguin बघू शकता. आणि हे आमचं दुसरं penguin.
मग हीच तर येतात आपल्या इथे. त्यांची शिंग
आणि जेलमध्ये जाऊन बसूया. गाईज इथे आहे वाटतं वाघ. ए चल ना म्हणजे बघा, इधर किधर दिख रहा है कि हमें कुछ शेरा भाई. ओ बब्बर शेर, तो बघ मानसी वाघ, तो बघ तिकडे. सो गाईज तो बघा.
अय्यो मा, कसला बाबू आहे, पोरगी आहे ती, वाघीण आहे ती. टायगर.
गाईज आम्ही लोक आलोय हायना बघायला. आणि कुठे आहे हायना? हायना झोपलाय झब्या. तर मित्रांनो बघा त्याला कसं इग्नोर करायला शिकवलंय, तो माणसांकडे बघतच नाही. सगळ्यांना आम्ही फाट्यावर मारणार, हम तुमको इज्जत नहीं देगा.
वो इसका दीवार को बिछड़ो खाना है क्या?
सो मित्रांनो आमची झाली राणीची बाग फिरून अँड then सगळी पोरं गायब आहेत. आम्ही लोक आलेलो टायगर,
फक्त आम्हाला राणीच्या बागेत बघायला काय आवडलं माहिती का? टायगर आणि penguin. खूप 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 प्रिटी होते ते दोघं पण. प्रिटी म्हणजे डेंजर होता वाघ, पण
वाघ म्हणजे टायगर नव्हता, टायगरीन होती, <laughs> लेडीज होती, फिमेल
टायगर वाघीण
लॉजिक की माच।
होती, वाघीण
फिमेल टायगर, वाघीण होती, वाघीण <laughs> वाघीण होती मित्रांनो.
टायगर होती.
पण कसली हेल्दी होती यार. या आयला ज्या समोर आली तर माणसाला मारूनच टाकेल ती, एवढी डेंजर आहे.
मस्त होती, एकदम गुबगुबीत होती, गुबगुबीत.
तर आता सगळं झालंय फिरून, तर आता आपण चाललोय मित्रांनो बसमध्ये. आणि then मग आता इथून मी जाणार आहे पालघरला. मानसीला बघू, मानसीला मी बहुतेक गोरेगावला सोडेल आणि then मग मी पुढे पालघरला जाईन, because मला यायला खूप लेट होणार आहे. आता ही ऐकत नाही त्याच्यात तिची चुकी आहे, नंतर तीच रडणार आहे थोड्या वेळाने.
मला पण म्हणजे मी आताच मला पण तेवढा टाइमच भेटला ना. मग आता उद्यापासून मी माझ्या कामाला, तो त्याच्या कामात, त्याचा तो त्याचं काम आहे,
आता मस्त वरचा वर करणार आणि झोपणार सीधा.
माझं काम आहे काम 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 काम.